तरुणी ही वाटेनं जात होती आणि पाठीमागून स्कूटीवरून संशयास्पद तरुण तिचा पाठलाग करतात. पुढे घाबरलेली ही तरुणी एका कचऱ्याच्या पिशवीमध्ये जाऊन लपते आणि पुढे असं काय घडतं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या एस एस marathi न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, रस्त्याच्या कडेला एका ठिकाणी कचरा जमा केलेला पाहायला मिळतोय. तिथे दोन पिशव्या कचऱ्याच्या तुम्हाला पाहायला मिळत आहेत. ही तरुणी वाटेनं जातच होती, तितक्यात मात्र संशयास्पदपणे दोन तरुण हे स्कूटरवरून येतात आणि तिच्याकडे एकटक पाहत राहतात. तेव्हा मात्र ही तरुणी घाबरते आणि पहिल्यांदा तो मोबाईल लपवण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत हे तरुण स्कूटीवरून पुढे गेलेले असतात आणि पाठीमागून येईपर्यंत तोपर्यंत ही तरुणी शक्कल लढवते आणि आपल्या आपल्या शेजारी असणाऱ्या कचऱ्याच्या पिशव्या उचलते आणि एक कचऱ्याची पिशवी एका त्या बिनमध्ये ओतते आणि कचऱ्याची पिशवी मोकळी करते आणि तसेच त्या कचऱ्याच्या पिशवीमध्ये दडून बसते, लपून बसते. पुढे काही क्षणानंतर हे तरुण पाठीमागे फिरून येतात, तेव्हा मात्र त्या तरुणीचा शोध घेतात. तेव्हा ती तरुणी त्यांना दिसेनाशी अशी होते. तेव्हा या तरुणीच्या हुशारीमुळे, या तरुणीने लपल्यामुळे त्या तरुणाचा डाव फसतो. पुढे हे संशयास्पद तरुण रिकाम्या हातानेच निघून जातात. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामुळे या तरुणीनं शक्कल लावत त्या कचऱ्याच्या पिशवीमध्ये लपून स्वतःचा जीव वाचवलेला आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती इर्शद ज्ञान नाईन्टी सेवन या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओला जवळपास सात लाख लोकांनी पाहिले असून या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेलं आहे, बाहेर जाताना काळजी घ्या. हा सोशल मीडियावरती व्हिडिओ viral झाल्यानंतर अनेक युजर्सनी कमेंट्स व्यक्त केलेले आहेत, ते एखाद्या वस्तूसारखं तिला शोधतायत. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, एकदम बरोबर केलंस तू ताई. तर एक जण म्हणालेला आहे, असे व्हिडिओ शेअर करू नका, नाहीतर त्या विकृत लोकांना कळेल मुली स्वतःचा बचाव कसा करतात. तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, जर हे खरं असेल तर त्यांना ताबडतोब अटक केली पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला त्या तरुणीची हुशारी पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या एस एस marathi न्यूज या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.